नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज पाच मार्च दोन हजार चोवीस आणि आज आपण बाजारभावाविषयी व्हिडिओ बनवणार आहोत. भरपूरशा शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा आम्हाला मॅसेज फोन केले. मार्केटमध्ये जशी तेजी आली तशी आम्हाला फोन मॅसेज येतात की आता तुम्ही एक बाजारभावावरती व्हिडिओ बनवा. तर आज आपण अ, वडोदवाडी येथील अ, क्षेत्रावरती आलेलो आहे. एक क्षेत्रावरती येण्याचं कारण एक की आपण अद्रकीचे जो बाजारभाव बनवणार आहोत तर त्या क्षेत्रावर येऊन बाजारभाव बनवण्यासाठी असं क्षेत्र अद्रकीचं क्षेत्र पाहिजे की जिथं आपल्याला एक फील येतं की बाजारभाव काय आहे, काय नाही याच्यावर चर्चा करण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आज अ, आणि एक मागील दोन दिवसापासून मार्केटमध्ये पुन्हा एकदा तेजी आलेली. मागील आपण व्हिडिओमध्ये चर्चा केलेली, एक महिन्यापासून आपण जे व्हिडिओ बनवतोय त्या अंदाजाप्रमाणे आज तरी भाव खरे ठरत आहेत. आपला तो एक अंदाजच होता, आपण काही त्याच्यातली महारथी नाही आहे की आपण असं म्हणलं ना असंच झालं. एक अंदाजाप्रमाणे आज तर आज गत तरी भाव टिकून आहे. आजचे आमच्या इथले भाव आहे पंच्याहत्तरपासून ते आठ हजारापर्यंत सुपर मालाचे भाव आठ हजारापर्यंत माल सौदे झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठल्या म- भागातून हा व्हिडिओ बघताय महाराष्ट्रातल्या किंवा कुठल्या तालुक्यातून बघताय, कुठल्या जिल्ह्यातून बघताय, तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा की आजचे बाजारभाव काय चालू आहे आणि अ, पुढे अ, तुमच्याकडे आज अ, रोजी जे अ, मार्चमध्ये आज काय भाव चालू आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपल्याला अ, त्याच्यामध्ये अ, कळतं की अ, पुढे भाव कसे राहतील आणि सगळीकडे भाव सारखे आहे का. आणि अ, भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला सजेस्ट केलं होतं की शेतकऱ्यांना विचारत जा की तुमच्या अ, म्हणजे भागामध्ये किती बियाणं अ, किती अद्रक शिल्लक आहे. तर आता कमेंट करताना भाव आणि तुमच्या भागामध्ये एक अंदाज किती अ, बियाणं किंवा किती अद्रक शिल्लक आहे हे नक्की कळवा. भरपूरशा शेतकऱ्यांनी मागं आपल्याला सांगितलं होतं की अ, मा भाऊ रमजान लागणार आहे तर भाव पडतील का, तर अ, रमजान ला आणखी बाकी आहे तरी पण भाव तेजीत आहे आणि इथून पुढं मार्केट मागं जाईल असे तरी सध्या परिस्थिती नाही आहे. भरपूरसे व्यापारी आता सांगताय की मध्यंतरी थोडा अवकाळी पाऊस झाला त्यामुळे भरपूरशा शेतकऱ्यांनी माल दाबून धरला आणि आता पुन्हा पाणी कमी पडेल तर पुन्हा भाव पडू शकतात. तर मला तरी माझ्या अंदाजून असं वाटत नाही की आता भाव मागे येतील म्हणून, जे भाव आहे ते टिकूनच राहतील. आमच्या भागातील काही शेतकऱ्यांनी आज सकाळी कॉल आले होते आणि आपसाती त्यांनी दहा हजार रुपयांना बियाण्याचे भाव ठरवलेले आहेत. आमचे एक अ, निकटवर्ती शेतकरी आहे, त्यांनी आतापर्यंत एक शंभर सव्वाशे क्विंटल माल त्यांच्या आसपास आपल्या गावामध्येच दिलेला आहे. तर त्यांच्याकडनं अर्धे पैसे त्यांनी आज घेतलेले आहे आणि दहा हजार रुपयाचा बियाण्याचा भाव त्यांनी ठरवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बियाण्याचा भाव तुमच्याकडे काय चालू आहे आणि दहा हजाराच्या वरती भाव जातील का आणि अद्रकीचे जे भाव आहे ते काय जातील हे तुम्ही कमेंटमध्ये टाका, कारण की भरपूरसे शेतकरी अद्रक पिकामध्ये भरपूरशा दिवसापासून आहे आणि भरपूरसे त्यांना अनुभव आपल्यापेक्षा जास्त आहे. अशा शेतकऱ्यांनी नक्की कमेंटमध्ये टाकायचं आहे की काय भाव जाऊ शकता आणि बियाण्याचे भाव कुठपर्यंत राहू शकता आणि अद्रकीचे धुयाण्याचे भाव जे ते काय राहू शकता आणि तुमच्या भागामध्ये माल किती टक्के शिल्लक आहे हेही टाकत जा. आजचे जे भाव आहे या मी भरपूरशा व्यापाऱ्यांना फोन केले, त्यांनी सांगितलं पंच्याहत्तरपासून ते आठ हजारापर्यंत एक्स्ट्रा सुपर मालाचे भाव चालू आहे. तर तुम्ही आम्हाला सांगायचं आहे की तुमच्या भागामध्ये काय भाव आहे, तर त्याच्याकरून आपल्याला आयडिया येते. आणि हो शेतकरी मित्रांनो, आता जर कधी तुम्हाला बियाणं काढायचं असेल तर तुम्ही दहा मार्चपासून बियाणं काढायला सुरुवात करू शकता आणि ज्यांना बियाणं द्यायचं त्यांनाही तुम्ही दहा मार्चपासून बियाणं काढू शकता. त्याचं कारण असं आहे की भरपूरशा शेतकरी मित्रांकडे आता पाण्याचा तुटवडा आलेला आहे. पाणी कमी पडलं तर बियाण्याचे जे डोळे असतात ते जळून प्रॉब्लेम येतात. तर त्या अगोदरच तुम्ही बियाणं जर कधी काढलं तर फायद्याचं असेल. बियाणं काढताना मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे बियाणं काढून लगेच तुम्हाला सावलीत टाकायचं आहे आणि त्याला जास्त काळ उन्हात ठेवायचं नाही. स्टोरेज करताना प्रॉपर सावलीमध्येच तुम्हाला त्याचे स्टोरेज करायचं आहे, उन्हाच्या जळाया वगैरे लागणार नाही अशा पद्धतीने करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर कधी प्रॉपर सावली नसेल तर तुम्ही त्याच्यावरती ग्रीन नेट आणि त्यावरती मक्काचा चारा असेल किंवा बाजरीचा चारा त्याच्यावरती टाकू शकता आणि प्रॉपर सावली करू शकता, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या वर्षामध्ये बियाण्याच्या काही अडचणी येणार नाही. बियाणं जर कधी तुमचं चांगलं असेल तर उगवण शक्ती एकदम सक्षम होते. ज्या प्लॉटची उगवण शक्ती क्षमता चांगली असते, उगवण क्षमता ज्या प्लॉटची चांगली असते तो प्लॉट शेवटपर्यंत चांगला असतो. त्यानंतर मध्यंतरी तुम्ही वॉटर सोल्युबल वगैरे किंवा तुमचं खताचं काय नियोजन असतं यावरही ते डिपेंड असतं. पण नव्वद टक्के जर कधी तुमचं प्लॉट चांगला जर्मिनेशन झाला आणि सशक्त अवस्थेमध्ये जर कधी तुमचा कोंब आला तर तुमच्या पुढच्या वर्षीचं जे उत्पन्न आहे ते नक्कीच वाढेल. आणि हो शेतकरी मित्रांनो, बाजारभाव इथून पुढं असं तरी वाटतंय की टिकून राहतील. एप्रिलमध्ये साधारणतः नऊ साडेनऊ हजारापर्यंत बियाण्याची अद्रक जाईल आणि बियाण्याचा जो टप्पा आहे याच्यावरती खूप दबाव आहे. यावर्षी बियाण्यासाठी खूप प्रचंड अशी मागणी आहे. मला कालच आता एक हैदराबादवरून तेलंगणावरून फोन होता, त्यांना साधारणतः दीडशे ते दोनशे क्विंटलपर्यंत बियाणं पाहिजे होतं. आम्ही त्यांना दहा हजार रुपयाचा भाव दिला आहे. त्यांनी आम्हाला काही होकार वगैरे दिला नाही आहे, पण आम्ही त्यांना एक दहा हजाराचा भाव दिलेला आहे. ते सांगित त्यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला कळवू. आणि सातारा सांगली इकडचेही शेतकरी आज आमच्या वाडीचे काही शेतकरी युवा मित्र आहे त्यांना त्यांचे कॉल आले होते की तुमचं जे बियाणं आहे आम्ही पाहून गेलो होतो. मध्यंतरी एक महिन्यापूर्वी जे सांगली साताऱ्याकडे शेतकरी मित्र आहे ते प्लॉट पाहून गेले होते, त्यांनी त्यांना सकाळी कॉल केला आणि सांगितलं की आम तुमचं जे बियाणं आहे आम्हाला दहा हजार रुपयांना चालेल, तुम्हाला जर कधी द्यायचं असेल तर आम्ही तुम्हाला काही ॲडव्हान्स अमाऊंट मारू शकतो. तर शेतकऱ्यांनी आता दहा हजार भाव झाला म्हटल्यानंतर तेजीमध्ये भरपूरसे शेतकरी विचार करतात. तर या शेतकऱ्यांनी आणखी तरी त्यांना काही होकार वगैरे दिलेला नाही आहे.
त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला बियाणं देऊ, पण जे मार्केट भाव चालू असेल त्याप्रमाणे देऊ. एक माझ्या अंदाजाप्रमाणे दहा हजारापर्यंत बियाणं चांगले भाव आहे. शेतकऱ्यांना ज्यांना पाणी कमी असेल आणि दहा मार्चपर्यंतच पाणी पुरत असेल त्यांना सांगायचं आहे की बा तुम्ही दहा मार्च काय पाच सहा उद्या परवापासूनही बियाणं काढायला चालू केले, त्यांना सांगायचं की दहा हजाराचा भाव आहे, तुम्हाला जर कधी बियाणं हवं असेल तर तुम्ही आता घेऊन जाऊ शकता, जेणेकरून तुमचे डबल फायदा होतात. तुमच्याकडे जे पाण्याची समस्या येणार आहे ती येणार नाही आणि तुम्हाला जो भाव आहे तो तुम्हाला म्हणल्या दहा हजार रुपये भाव म्हणजे खूप मोठा भाव आहे. दोन वर्ष हा भाव टिकून आहे आणि आणखी पुढच्या वर्षी जे भाव राहतील हे पुढच्या वर्षीच्या पाण्या पावसावरती अवलंबून राहील. पाणी किती प्रमाणात पडतो, किती प्रमाणात खंड पडतो, काही भागात पाणी कमी जादा होतो, त्यावरही पुढच्या वर्षीचे भाव टिकून राहतील. आणि भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला खोडवा नियोजनाविषयी व्हिडिओ बनवण्याचं सांगितलेलं होतं, तर खोडवा नियोजनासाठी आपण एक वीस एप्रिल नंतर व्हिडिओ बनवणार आहोत, त्याच्यावरती डिटेल चर्चा करणार आहोत. आम्ही मागच्या वर्षीच्या खोडवा नियोजनातून ज्या शेतकऱ्यांना आम्ही नियोजन दिलं होतं त्यांचा पंधरा ऑगस्टला जो माल आहे, नवा माल तेवढा जुना माल तेवढा झाला होता, म्हणजे माल डबल झाला होता. म्हणजे जर कधी उदाहरण द्यायचं झालं तर वीस गुंठ्यामध्ये जर कधी नवा माल त्यांचा ऐंशी क्विंटल निघाला तर जुना मालही त्यांचा ऐंशी क्विंटल निघाला, म्हणजे साधारण एकशे साठ क्विंटलचा उतारा त्यांना आला किंवा एकरी दोनशे क्विंटलचा उतारा त्यांना आलेला आहे. असे शेतकरी आहे, म्हणजे जसं अद्रक असेल त्याप्रमाणे त्यांचा उतारा कमी जादा झालेला आहे. आणि मागच्या वर्षी तेरा चौदा पंधरा हजारापर्यंत भाव होते, यावर्षी काय भाव राहतील हा येणारा काळ आपल्याला सांगेल. आपण त्याच्यावरनं कंटिन्युअसली शेतकऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये, व्यापाऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये असणार आहोत आणि त्यापासून आपण ते व्हिडिओ बनवणार आहोत. पुन्हा एकदा शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये काय भाव चालू आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि किती टक्के माल शिल्लक आहे हेही न-, नक्की सांगत जा. तुमचा तालुका, जिल्हा कमेंट बॉक्समध्ये टाकत जा, जेणेकरून आपल्याला कळतं की कुठल्या भागात कमी जास्त भाव आहे का. भरपूरशा क्षेत्रावरती अद्रक पीक खूप कमी असतं, तर आज त्या शेतकऱ्यांना जे माल आहे ते धुवून मंडीला द्यावा लागतो, तर त्यांचे भाव थोडे शिल्लक असतात. आणि आपल्याकडे जे क्षेत्र शिल्लक आहे असे आपल्याकडचे जे भाव असतात हे जागेवरचे असतात, म्हणजे व्यापारी येणार, खंदून घेऊन जाणार, धुणार आणि नंतरला आपल्याला भाव देणार. तर या भावामध्ये शंभर दोनशे रुपयाचा डिफरन्स असू शकतो. तरीही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर आपले जे शेतकरी आहेत त्यांना भावाची खरंच गरज आहे, तर अशा शेतकऱ्यांनाही चर्चा होत असते. आणि माझी जे अनुभवी शेतकरी आहेत त्यांना कंटिन्यू विनंती राहील, तुम्ही आमचं काही चुकत असेल तर आम्हाला नक्की मार्गदर्शन करा, जेणेकरून आम्ही नवीन व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दल माहिती देणार आहोत. आणि हो शेतकरी मित्रांनो, यापुढील विषय आपण ई एम एकशे एक्कावन्न सोल्युशन जे शेणखत कुजवण्याचं जे आहे पॅराफटचं, आपण त्यावरती व्हिडिओ बनवणार आहोत. शेणखताबद्दल कच्चं शेणखत न टाकता शेणखत प्रॉपर कुजूनच तुम्ही अद्रकीला दिलं गेलं पाहिजे. न कुजलेलं शेणखत देणं म्हणजे तुम्हाला शे जे अद्रक पीक असेल किंवा कुठल्याही पिकाला विष दिल्यासारखं. तर एम एक्कावन्न ई एम एकशे एक्कावन्न हे सोल्युशन जे आपल्याकडे आता प्राप्त होणार आहे आणि त्याच्यावरती आपण एक डेमॉन्स्ट्रेशन व्हिडिओ बनवणार आहोत. ते व्हिडिओ तुम्हाला खत कसं तयार करायचं आणि कुठलं प्रकारे खत द्यायचं ह्या गोष्टी आपण त्यामध्ये सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला नक्की कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवत मदत करू. आणि तुम्हाला जर कधी अ, आणखी कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा असेल तर तेही तुम्ही त्या पिकाचं नाव आणि अ, काय तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा कमेंटमध्ये नक्की कळू शकतात. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.